नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्याला भरपूर शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. तसं तर मी सर्व शेतकऱ्यांचे खूप मनापासून आभार मानतो की ते आपल्या व्हिडिओला एवढं पसंत करतात आणि लाईक आणि कमेंट करतात. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम तर खूप खूप मनापासून धन्यवाद. परंतु या ठिकाणी मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये काही शेतकऱ्यांना ज्या समस्या आलेल्या आहेत आणि त्यांनी आपल्याला कमेंट्स मार्फत ज्या समस्या विचारलेल्या आहेत त्या आपण बघूयात. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहे की डिंक्यावर उपाय काय, देवेंद्र भावे यांची कमेंट आहे. फायटोपथेरामुळे होणारी गळ, मनोज बौरे यांनी आपल्याला कमेंट्स करून प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर मिलीबगवर फवारणी केली पण मिलीबग गेला नाही, दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे, शहाजी ढोले यांनी कमेंट केलेली आहे. संत्र्यावर काळे ठिपके येऊ लागलेत, स्वामी राजनी यांनी कमेंट केलेले आहे. त्याचबरोबर संत्र्याच्या झाडाला फुले फळे खूप कमी लागतायत, विजेंद्र देवरे यांनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. संत्र्याच्या संत्र्याला निमॅटोड होतो का, औषध कोणते फवारावे किंवा कोणती ड्रिचिंग करावी, तर हा प्रश्न विजय डोबे यांनी विचारलेला आहे. तसंच संत्र्याच्या फांद्या वाळत आहेत, काय करावे, विष्णू गिरे यांनी ही कमेंट केलेली आहे. मित्रांनो, हे काही निवडक प्रश्न जे आपण यांचे उत्तर आज या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा. मित्रांनो, तुमच्या पण मनात काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट्सच्या माध्यमातून नक्की मांडा, त्या प्रश्नाचं उत्तर आपण शंभर टक्के या ठिकाणी देऊ. मित्रांनो, आज चला बघूयात की आपल्याला जर डिंक्या आपल्या झाडावरती आला तर याच्यावर उपाय कसा करता येईल. मित्रांनो, सर्वप्रथम तर आहे की डिंक्या आपल्याला होऊनच द्यायचा नाही. बागेवरती डिंक्या येतो कसा, तर डिंक्याचं सर्वात महत्वाचं कारण आहे की जर आपल्या झाडाच्या शेजारी जर या ठिकाणी ड्रीप जर असेल, खूप जवळ जर ड्रीप असेल, पहिले दोन तीन वर्ष ज्यावेळेस झाडाची आपण लागवड करतो त्याच्यानंतर या ठिकाणी जेव्हा ड्रीप आपलं जवळ असतं, मुळांच्या एकदम जवळ किंवा खोडाच्या जवळ, तर ते ड्रीप आपण जर लांबवलं नाही किंवा याचं अंतर जास्त केलं नाही तर मित्रांनो तिथं शंभर टक्के या ठिकाणी खोडसड होते. आणि आपण काय होतं की ज्यावेळेस या रूट झोन हा झाडांचा मोठा होत असतो, परंतु सततचं पाणी जर या ठिकाणीच पडत राहिलं तर या ठिकाणच्या मुळ्या जे आहेत तर त्या डॅमेज होत्यात आणि पूर्णतः इथं बुरशीयुक्त मुळ्या झाल्यानंतर इथं झाडाची खोडसड पण होते. त्याचबरोबर इथं झाडांच्या मुळे सडतात आणि त्याच्यानंतर अन्नद्रव्याचं व्यवस्थित वहन न झाल्यामुळं या ठिकाणी झाडाला डिंका यायला सुरुवात होतो आणि आपण त्याला म्हणतो की आपल्या झाडावरती डिंका आला. आणि या डिंक्याला आपण जर तुमची ठिबक थोडीशी तुम्ही बाजूला केलेली आणि त्याच्यानंतर पहिलं सुरुवातीचं दोन तीन वर्ष पाणी इथं पडतंय, परंतु त्याच्यानंतर जर आपल्याला ही झाडं व्यवस्थित करायची असेल तर याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जर खोडाला डिंक येत असेल तर ती साल चमच्याच्या साहाय्याने खडून घ्या, त्याच्यानंतर तिथं पोटॅशियम परमॅंगनेटने धुवून काढा. पोटॅशियम परमॅंगनेट एकदम स्वस्त इलाज आहे आणि या ठिकाणी पोटॅशियम परमॅंगनेटच्या सहाय्याने जर तुम्ही खोड धुवून काढलं आणि तिथं साधा सरळ उपाय म्हणजे गाईचं शेण आणि गोमूत्र याचा जर लेप लावला आणि पहिलं पोटॅशियम परमॅंगनेटने धुवून काढायचं आणि त्याच्यानंतर शेण आणि गोमूत्राचा या ठिकाणी लेप लावायचा आणि जी साल आहे ती सर्वप्रथम सडलेली साल काढून टाकायची. एकदम जबरदस्तरित्या याचे रिझल्ट आहेत आणि त्याच माध्यमातून तुमचं झाड एकदम व्यवस्थित होईल. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एलेट सारख्या बुरशीनाशकाची सुद्धा ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण इथं एलेट सोडतो इथं झाड बुरशीमुक्त होतं आणि मुळा जशाच बुरशीमुक्त होत्या तसं झाडाच्या मुळांचं कार्य हे व्यवस्थित सुरू व्हायला लागतं आणि त्याच्यानंतर जसं अन्नद्रव्य वर जाईल आणि त्याचबरोबर इथून डिंक येतो तो पण जर आपण कव्हर केला तर झाड येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये एकदम चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला या ठिकाणी झाडावरती दिसतो. चला मित्रांनो, वळूयात दुसऱ्या कमेंट्सकडे. फायटोपथोरा मुळे होणारी गळ. फायटोपथोरा हा कधी येतो? ज्या वेळेला पावसाळा सुरू होतो त्याच्यानंतर एक दोन पावस झाल्याच्या नंतर जेव्हा आपली फळं चांगल्या मोठ्या पेरूच्या आकाराचे असतात त्यावेळेला फायटोपथोरामुळे आपली गळ होत असते. आणि बहुधा तर या ठिकाणी ज्यावेळेस गळ फांद्या असतात आणि त्याला फळं लागलेले असतात तर शक्यतो ज्या वेळेला जमिनीवरून हे टिपके म्हणजे जमिनीमध्ये त्याचं वास्तव्य असतं आणि जमिनीवर पाऊस पडतो आणि त्याचे टिपके जेव्हा फळावर उडतात तर त्या वेळेला या ठिकाणी त्याच्या माध्यमातून सुद्धा फायटोपथोराला निमंत्रण भेटतं आणि त्याच्यानंतर जमिनीलगतचे जे जेवढे पण फळं आहेत आपली तर ती पूर्णतः या ठिकाणी गळून पडतात. दुसरं कारण असं आहे तर मित्रांनो, कधी कधी आपल्याला वाटतं की भाप लागली आणि वरच्या साईडचे सुद्धा फळं या ठिकाणी जे फळं आहेत झाडामध्ये सुद्धा तर ते सुद्धा गळून पडतात. त्याचं दुसरं कारण असं आहे की ज्या वेळेला आपलं इथं पाणी जरी वाहत असलं कधी तरी सुद्धा या ठिकाणी फळाला चट्टा पडतो आणि जास्त उष्णतेच्या झळा या फळाला बसतात आणि तिथं फायटोपथोराचा उगम होतो आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली फळगळ होते. मित्रांनो, या ठिकाणी काही काही वरची फळं सुद्धा आपल्याला या ठिकाणी गळताना दिसतात. तर मित्रांनो, ही जी भाप आहे तर ती लागल्या जाते आणि बागेमध्ये हे सर्व टेम्परेचर वाढतंय कशानं आणि या टेम्परेचरवरती आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस रासायनिक खताचा होणारा भडीमार आणि रासायनिक खताचा जितका जास्त भडीमार आपल्याला या ठिकाणी होईल तर तितक्या जमिनीमधले जे पीएच मेंटेन म्हणतो आपण किंवा प्रत्येक क्रिया ह्या बदलत चाललेल्या आहेत आणि जमिनीमधून उष्णता ही जास्त बाहेर पडायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला ह्या समस्या येत आहेत. मित्रांनो, पावसाळा लागल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, बॅसिलस, ॲझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर इतर अन्य जीवाणूंचा आपल्याला या ठिकाणी जमिनीमध्ये देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या माध्यमातून जमिनीचं टेम्परेचर सुद्धा कमी व्हायला मदत होईल आणि झाडांना पुरेसा अन्नद्रव्याचा पुरवठा आणि जमिनीमध्ये जे घटक पडलेले किंवा इतर हानिकारक जे घटक आहे आणि ज्यांच्यापासून उष्णता तयार होते तर ते चांगल्यापैकी आळा घालण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मदत करते. त्याच्यासाठी जीवाणू आपल्याला जमिनीमध्ये देणं आहे आणि जीवाणू किंवा बायोमिक्स हे सुद्धा आपण जमिनीमध्ये जर दिलं तर चांगल्यापैकी रिझल्ट याचे सुद्धा आपल्याला भेटतात. तर पावसाळा लागल्यानंतर जमिनीमध्ये जीवाणू शंभर टक्के द्या आणि त्याच्या माध्यमातून आपली फायटोपथेराची गळ किंवा या ठिकाणी आपण भाप ज्याला लागली ते म्हणतो. फायटोपथेरा म्हणजे काय? फायटोपथेरा म्हणजे सुरुवातीच्या अवस्था तर तुम्हाला सांगितली का जमिनीलगतचे फळे फायटोपथेरा गळत असतात, परंतु जमिनीमध्ये वेगळ्या क्रिया घडतात आणि त्या रासायनिक गुणधर्मामुळे घडतात आणि त्याच जमिनीचे जर टेम्परेचर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला जीवाणूच्या मार्फत कार्य करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तिसरी जी कमेंट्स आहे की सर मिलीबगवर पहिली फवारणी केली पण मिलीबग मिळाला नाही, तर दुसरी फवारणी कोणती करायची? मित्रांनो, मिलीबगचा विषय असा येतो की ज्या वेळेला मिलीबग हा खूप एक हलकट वृत्तीचा रोग आहे असं म्हणायला अडचण नाही, कारण त्याच्यावरचं जे आवरण आहे ते भेदल्या जात नाही, त्यामुळं मिलीबग हा शंभर टक्के एका स्प्रेमध्ये जाईन असं नाहीच आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर सुरुवातीच्या प्रथम अवस्थेमध्ये आपल्याला मी जसं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की टपूज, उडीस आणि हमला याचा स्प्रे करू शकतो. त्याचबरोबर आपण संध्याकाळी फिश ऑइलची फवारणी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी क्लोरोची फवारणी आपण करून मिलीबगवरती आळा बसू शकतो. परंतु याच्याही पलीकडे स्टेज गेलेली असली आणि मिलीबग जर कव्हर होत नसेल तर याला चांगला उपाय असा आहे की ज्या वेळेला आपल्याला फवारणी करायची तर सर्वप्रथम निरमा या ठिकाणी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी किमान अर्धा पाचशे ते या ठिकाणी सातशे पन्नास ग्रॅम या ठिकाणी निरमा घ्यायचा आहे आणि हे दोनशे लिटर पाण्यासाठी या ठिकाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर चांगल्यापैकी झाडं जिथं मिलीबग जास्त दिसेल तर त्याला डायरेक्ट धुवून काढायचंय आणि त्याच्यानंतरच आपण कीटकनाशकाचा स्प्रे जर केला तर चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. मित्रांनो, या ठिकाणी तिसरी चौथी जी कमेंट आहे ती म्हणजे संत्र्यावर काळे ठिपके येऊ लागलेत. आता काळे ठिपके म्हणजे याचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे एक बॅक्टेरियल डिसीज आणि दुसरा आहे तो म्हणजे मंगू. आता नेमकं रेड माइट्समुळे आपल्याला या ठिकाणी तो त्रास होतोय की नेमकं बॅक्टेरियल डिसीज न होतोय. काळा ठिपका हा ओळखता येणं गरजेचं आहे, कारण जर तुमच्या फळावरती सलग एक फळ आहे आणि त्याच्यावरती जर या ठिकाणी सलग जर या ठिकाणी अर्धा भाग जर तुमचा पूर्णपणे काळा झालेला असेल तर असं समजायचं की हा रेड माइट्सचा अटॅक आहे आणि तो मंगू आहे. परंतु जर या ठिकाणी काही थोडेसे बारीक बारीक स्पॉट जर दिसत असतील तर असं समजून जायचं की हा बॅक्टेरियल डिसीज आहे. म्हणजे बॅक्टेरियल डिसीज जर असेल तर याच्यावरती आपल्याला सर्वात महत्वाचं आहे की ब्लू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिनचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. आणि जर या ठिकाणी तुमच्या झाडावरती मंगू जर आलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी मायटीसाइड घेणं म्हणजे जसं की टाटाचा नगाटा घेऊ शकतो, त्याचबरोबर ॲबेसिन घेऊ शकतो, त्याचबरोबर सिजंटाचा सिमोडिस घेऊ शकतो किंवा अन्य इतर दुसरं विलोमाइट सुद्धा घेऊ शकतो, विलविडचं प्रोडक्ट, आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगल्यापैकी मंगू कव्हर करू शकतो. आणि या ठिकाणी फक्त स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्लू कॉपरच्या माध्यमातून किंवा बॅक्टोक्लिनच्या माध्यमातून आपण बॅक्टेरियल डिसीज हा कव्हर करू शकतो. चला मित्रांनो, वळूया पाचव्या कमेंट्सकडे. संत्र्याच्या झाडाला फुले फळे खूप कमी लागतात. मित्रांनो, ही मात्र समस्या भरपूर जणांच्या बगीच्यामध्ये येते की फळं आणि फुलं कमी लागण्याची. याचे कारण काय काय असू शकतात? पहिलं कारण आहे ते म्हणजे तुमचं जे ताण देण्याची पद्धत आहे तर ती व्यवस्थित असली पाहिजे. तुमचा झाडाला ताण बसतो का आणि किती तुम्ही झाडाला ताण देताय, त्याचबरोबर तुमच्या झाडामध्ये विकनेस नसणं गरजेचं किंवा स्ट्रॉंग झाडं या ठिकाणी आपल्याला हवीत. आता या ठिकाणी स्ट्रॉंग झाडं जेवढी असतील तर तेवढी झाडं चांगल्यापैकी फुटतात. प्लस मध्ये त्याच्यावरती जर हे दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत परंतु तरी सुद्धा झाडावरती फुलं येत नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या जसं की तुम्ही जर एक दोन वर्ष बघितलं की आपल्या झाडावरती फुलं फळं हे खूप कमी प्रमाणात लागतात, ताण व्यवस्थित देतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतोय, तर काही ड्रिंचिंगच्या माध्यमातून किंवा सगळ्यात उत्तम पर्याय आहे की तुम्ही माती परीक्षण करून घेणं. माती परीक्षण तुम्ही जर केलं तर शंभर टक्के जमिनीमध्ये कोणते घटक कमी आहेत, जसं की गर्भधारणा व्हायला जे आपल्याला कंटेन्स लागतात आणि तेच जर कंटेन्स म्हणजे बोरॉन सारखे घटक, झिंक सारखे घटक जे हार्मोन्स बॅलन्सिंग करतात, तर असे जर घटक आपल्या जमिनीमध्ये कमी असेल तर निश्चितच झाडावरती फळधारणाही कमी होते. आणि त्याच माध्यमातून आपल्याला हे तपासणं गरजेचं आहे की आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक कमी पडतात. मित्रांनो, तसंच तुम्हाला या ठिकाणी काही स्प्रे घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे ती म्हणजे ताण अवस्था. वाजूपेक्षा जास्त ताणही नको आणि त्याचबरोबर कमी ताणही नको. ताण व्यवस्थित द्या. ताण खूप महत्त्वाची कंडिशन आहे. जसं की लाडू बांधण्यासाठी जसं एक परफेक्ट चाचणी लागते, तसंच आपल्याला झाडं फोडण्यासाठी सुद्धा ताण हा मोजका लागतो. जास्त ताण जरी दिला तर या ठिकाणी झाडाची पूर्ण पानं गळतात, त्याच्यानंतर सुद्धा झाड विकनेस मध्ये जातं आणि झाड कमी फुटतं. परत जर कमी जर ताण बसला तरी सुद्धा झाड आगरीवर जाण्याची शक्यता ही जास्त असते आणि त्याच्यानंतर सुद्धा झाडांना फुलं फळं ही कमी लागू शकतात. परंतु ताण जर व्यवस्थित बसला, स्प्रे व्यवस्थित गेले, झिरो बावन्न चौतीसची मात्रा व्यवस्थित गेली, त्याचबरोबर फॉस्फरसची लेवल व्यवस्थित आहे तर झाड एकदम क्वालिटी फुटणार. मित्रांनो, चला वळूया सहाव्या कमेंट्सकडे. संत्र्याला निमॅटोड होतो का आणि औषध कोणते? आता या ठिकाणी संत्र्याला निमॅटोड आणि मोसंबी बागेला निमॅटोड. आता ही गोष्ट जवळजवळ संत्रा आणि मोसंबी बागेमध्ये भरपूर प्रमाणात कमी दिसते आणि संत्रा आणि मोसंबी या दोन गोष्टीमध्ये आपल्याला निमॅटोड्स हा जवळजवळ नाही मध्ये आहे, परंतु तरी सुद्धा काही ठिकाणी लंपी सारखा आजार सुद्धा आपल्याला आपल्या मोसंबी बागेमध्ये किंवा खोडावरती दिसून येतो. मित्रांनो, याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही जे पनेरे आणता किंवा तुम्ही जे रोप आणता एखाद्या नर्सरीमधून, तर ती जे आपल्याला खालचं खोड असतं किंवा जंबेरी असते, तर ही जर डुप्लिकेट दिली तर या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के आपली झाडं तीन तीन वेळे तीन तीन वेळेला पिवळी पडल्यासारखी दिसू शकतात आणि त्याच्यानंतर ते झाडं चांगली एक आठ दहा वर्षाची होईपर्यंत आपल्याला खूप प्रॉब्लेम या ठिकाणी क्रिएट करावं लागतात आणि त्याच्यानंतरच कुठं जाऊन आपली झाडं ही चांगल्या दिशेने वाटचाल करतात किंवा आपल्याला चांगलं उत्पन्न देतात. मित्रांनो, त्याच्यासाठी पहिलं महत्त्वाचं आहे की या ठिकाणी आपल्याला रोप व्यवस्थित घेणं गरजेचं आहे आणि त्याचे जे खुंट आहे तर ते व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी आहे की तुमचं पाण्याचं प्रमाण किंवा वापसा परिस्थिती ही एकदम व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या झाडांना जर या ठिकाणी निमॅटोड जर आपल्याला वाटत असेल की झाडं खूप वीक दिसत आहेत आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला निमॅटोड झाला किंवा झाडाला डिंक्या येतोय किंवा झाडावरती पानाची संख्या कमी आहे तर आपल्याला या ठिकाणी व्हेलम प्राईम सारखे औषध आपण वापरू शकतो किंवा त्याचबरोबर आपण जैविकच्या माध्यमातून किंवा झेंडूच्या माध्यमातून सुद्धा झेंडू जर आपण त्या झाडाखाली लावले तरी सुद्धा चांगल्यापैकी निमॅटोड्स या ठिकाणी झेंडूने सुद्धा कव्हर होतो. मित्रांनो, त्याचबरोबर वेलम प्राईमने सुद्धा चांगल्यापैकी जवळजवळ तीन महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे आपल्याला जास्त वेळ वापरायची गरजच नाही. जसं दुसऱ्या पिकामध्ये डाळिंबामध्ये असेल किंवा व्हेजिटेबल्समध्ये असेल जास्त निमॅटोड्सचा प्रादुर्भाव जाणवत असतो, परंतु मोसंबी आणि संत्र्यामध्ये तुम्ही जर एकदाच ते वेलम प्राईम जर सोडलं तर निश्चितच या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटून आपली झाडे चांगले राहणार. आणि त्याचबरोबर त्याला सूक्ष्म अन्नद्रव्ये, मुख्य अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये, त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्यापैकी जर व्यवस्थितरित्या काम जर करत गेलं तर आपली झाडंही चांगली शंभर टक्के होणार. कितीही पिवळी पडलेली बाग असून द्या, डोक्यातून हा विचार काढा की ही बाग चांगली होणार नाही, शंभर टक्के बाग चांगली होतेच. मित्रांनो चला वळूयात शेवटच्या कमेंट्सकडे, सातव्या, की झाडांच्या फांद्या वाळत आहे, काय करावे आणि नेमकं याचे कारण काय. तर मित्रांनो झाडांच्या फांद्या का वाळतात याचं कारण समजून घेऊ. या ठिकाणी दोन तीन प्रकार आहेत की आपल्या झाडाच्या फांद्या वाळत असतात. मित्रांनो झाडाची फांदी जर या ठिकाणी शेवटच्या दिशेला वाळली, म्हणजे काही झाडाच्या फांद्या या ठिकाणी वाळलेल्या दिसतात, शेवटचा शेंड्याचा भाग वाळलेला दिसतो. त्याचबरोबर काही फांद्या या ठिकाणी जिथून फुटतात या ठिकाणावरून वाळल्या जातात. काही फांद्या अशा असतात की त्याला उपशाखा फुटलेल्या असते, त्या इथून वाळल्या जातात. तर मित्रांनो या वाळलेल्या ज्या फांद्या आहेत तर सर्वप्रथम याचं कारण आहे की डिंक्या रोग. डिंक्या रोगाचं वहन ज्या वेळेला मुळाद्वारे या ठिकाणी होत असतं, मुळातून शरीरातून, जसं की झाडामध्ये दोन नलिका असतात, झायलोम आणि फ्लोएम, तर या ठिकाणी याच्या माध्यमातून ज्या वेळेला डिंक्याचं वहन होईल किंवा झाडाचा काही अर्धा भागच आपल्याला या ठिकाणी पिवळा पडलेला दिसतो. तर मित्रांनो या ठिकाणी वहन झाल्यानंतर जसा डिंक्या रोग हा जवळजवळ शेवटच्या टोकाकडे जातो, तर या ठिकाणी ज्या जिथून डिंक्याची लागण झाली त्याच्यानंतर हा सरळ इथून जाऊन ह्या फांदीमधून जाऊन या ठिकाणी जातो. त्याच्यानंतर या ठिकाणी ही फांदी इथून वाळत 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 पाठीमागे येताना आपल्याला दिसते, किंवा या जॉईंट पासूनच जिथून डिंक येतो तिथून ही फांदी पूर्णपणे वाळल्या जाते. मित्रांनो या फांद्या वाळण्याचं मुख्य कारण आहे की तुमच्या झाडामध्ये डिंक्याचा प्रादुर्भाव हा झालेला आहे आणि त्याचबरोबर झाडांवरती जी पण पाने असतात तर ती आपल्याला या ठिकाणी गळून पडलेली दिसतात. मित्रांनो ही पाने पाने गळतात, फांद्या वाळतात, त्याचबरोबर आपल्या झाडावरती पानांची संख्या खूप कमी दिसते, झाड उघडं दिसतं आणि भरपूर मोठ्याल्या जवळजवळ अंगठ्याच्या साईजच्या या ठिकाणी आपल्याला फांद्या वाळताना दिसतात. तर त्याच्यासाठी आपल्याला ड्रिचिंगमध्ये या ठिकाणी एलिएटचा वापर करा, त्याचबरोबर तुम्ही रेडोमिल गोल्डचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर चांगल्यापैकी आपण या ठिकाणी जीवाणूंचा वापर करू शकतो, ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल किंवा इतर अन्य जीवाणू जरी आपल्या जमिनीमधून जर आपण देत चाललं तर याचे चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटतात. जसं की जर तुमची झाडाची फांदी लगेच वाळत असेल तर आपल्याला या ठिकाणी एलेट किंवा त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला रेडोमिल गोल्डचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो किंवा आपल्याला या ठिकाणी जीवाणूच्या मार्फत सुद्धा चांगल्यापैकी या ठिकाणी रिझल्ट भेटतात. त्याच्यासाठी वेळोवेळी म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मध्येच तुम्ही झाडांना जीवाणू देत चला, जेणेकरून झाडामध्ये काही प्रक्रिया होण्या अगोदरच समजा जसं की डिंक्या रोग येणार आहे तर तो डिंक्या रोग आपल्याला सर्वप्रथम आवरता येणं गरजेचं आहे, म्हणजे तो डिंक्या रोग होणारच नाही किंवा इतर अन्य प्रॉब्लेम आपल्याला क्रिएट करावा लागणार नाही किंवा अन्य प्रॉब्लेमला आपल्याला तोंड द्यावं लागणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मध्ये जर आपण काम केलं तर याचे एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला भेटतील आणि आपली मोसंबी संत्रा बाग ही चांगली राहील. मित्रांनो, तुमच्या जर मनात काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, कारण या ज्या कमेंट्स आहेत आज का घेतल्यात, कारण हेच प्रॉब्लेम भरपूर शेतकऱ्यांना आहे आणि त्यांना सुद्धा या समस्याचं समाधान हवं होतं, म्हणून आपण काही कमेंट्स घेतल्या. भरपूर शेतकरी आपल्याला, सर्व शेतकरी कमेंट करतात की सर व्हिडिओ चांगले बनवतात, छान बनवता आणि असेच व्हिडिओ देत चला. मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळेच आपलं चॅनल चालू आहे आणि त्याचबरोबर तुमचा प्रतिसाद आहे म्हणूनच आपला उत्साह वाढतो. तुमची एक लाईक माझा खूप मोठा उत्साह वाढत असतो आणि त्याचबरोबर एक कमेंट सुद्धा खूप मोठा उत्साह वाढवते आणि त्याच्यासाठी तुमचे प्रश्न सुद्धा मांडत चाला आणि माझा उत्साह सुद्धा वाढत चाला, जेणेकरून नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट्स किंवा नवनवीन माहिती आपण तुम्हाला देण्याचा या ठिकाणी नक्की प्रयत्न. धन्यवाद.